नमस्कार. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर यामध्ये पूर्ण देशभरामध्ये एका सुंदर अशा अभियानाची आपण सुरुवात करत आहोत. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी सर यांनी ह्याची संकल्पना मांडलेली आहे आणि या अभियानाचं नाव आहे स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार. या अंतर्गत सतरा सप्टेंबरला आणि अठ्ठावीस सप्टेंबरला ह्या दोन्ही दिवशी उपजिल्हा रुग्णालय कामथे चिपळूणमध्ये हेल्थ शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये एन सी डीचं स्क्रीनिंग तर असेलच, त्याचबरोबर ॲनिमिया प्रिव्हेन्शन आणि बालकांचं इम्युनायझेशन, गरोदर मातांची तपासणी, कॅन्सर अवेअरनेस, मौखिक आरोग्य, टी बीची तपासणी, त्याचबरोबर विविध आहाराविषयी मार्गदर्शन करण्यात येणार आहे. कारण हा जो महिना आहे पूर्ण सप्टेंबर, तो पोषण आहार महिना आहे, त्यामुळं आहाराचं महत्त्व, त्याचबरोबर योगा, प्राणायाम आणि विविध प्रकारे अवेअरनेसची शिबिरं याच्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. तर तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त माता भगिनींनी या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. बघा ना, जेव्हा एखादी महिला सशक्त असते, म्हणजे सशक्त नारी आणि तिचा परिवार सशक्त केव्हा असू शकतो, जेव्हा ती महिला सशक्त असू शकते. त्यामुळे सशक्त नारी, सशक्त परिवार आणि विकसित देश, आणि विकसित देशाची जेव्हा आपण संकल्पना करतो तेव्हा त्याची जी नीव आहे ती सशक्त नारी आणि सशक्त परिवारामध्ये आहे. त्यामुळं तुम्हाला मी नम्र विनंती करते की जास्तीत जास्त माता भगिनींनी आणि त्यांच्या परिवारांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि या शिबिराचा लाभ घेऊन त्या दिवशी इथं उपस्थित राहावे आणि अशी मी तुम्हाला नम्र विनंती करते. नमस्कार, जय हिंद, जय भारत.